अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. स्वामी भक्तांनो, तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा साक्षात अनुभव घ्यायचा असेल, त्यांच्या कृपेचा वर्षाव अनुभवायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आज आपण एका अशा दिव्य मंत्राबद्दल बोलणार आहोत ज्याच्या जपामुळे तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येईल. चला तर मग जाणून घेऊया हा चमत्कारिक मंत्र आणि त्याचं रहस्य. हा मंत्र आहे स्वामी समर्थांचा Tarak Mantra. तारक मंत्राचे महात्म्य आणि त्याचा उगम सर्वात आधी जाणून घेऊया. आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थांचे भक्त हे कोट्यावधी आहेत. त्यांच्यासाठी स्वामी म्हणजे केवळ एक संत नाही, तर एक चालते बोलते दैवत आहे. स्वामी समर्थांचा Tarak Mantra हा त्यांच्या भक्तासाठी एक संजीवनीच आहे. हा मंत्र म्हणजे स्वामींच्या शक्तीचे, त्यांच्या कृपेचे एक माध्यम आहे. अनेक भक्तांना या मंत्राच्या जपामुळे स्वामींचा साक्षात अनुभव देखील आलेला आहे. पण हा Tarak Mantra म्हणजे नेमकं काय आहे, तर श्री Swami Samarth जय जय Swami Samarth हा मंत्र अतिशय साधा आणि सोपा असला तरी त्याची शक्ती अफाट आहे. श्री Swami Samarth जय जय Swami Samarth हाच तो Tarak Mantra आहे. या मंत्राचा उगम आणि त्याचा प्रचार स्वामींच्या लीलांमधून झाला आहे. स्वामींनी स्वतः अनेक भक्तांना या मंत्राचा जप करण्याचा सल्ला देखील दिला होता, जेणेकरून त्यांना संकटातून मुक्ती मिळेल आणि स्वामी कृपेचा अनुभव देखील येईल. या मंत्राच्या प्रत्येक शब्दामध्ये स्वामींचे चैतन्य वास करते अशी भक्तांची गाढ श्रद्धा आहे. आता आपण थोडक्यात स्वामी समर्थांबद्दल जाणून घेऊया. अक्कलकोटचे वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. त्यांच्या लीला अगाध आहेत. ते इसवी सनाच्या 19व्या शतकामध्ये अक्कलकोट येथे प्रकट झाले आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आणि भारताला आपल्या दिव्यत्वाने आणि चमत्कारांनी भारावून टाकलं. त्यांनी भक्तांना केवळ आध्यात्मिक मार्गदर्शनच केलं नाही, तर त्यांच्या सांसारिक अडचणी देखील दूर केल्या. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचं वचन आजही करोडो भक्तांना आधार देत आहे. आणि या वचनाची सत्यता अनुभवण्यासाठीच Tarak Mantra हा एक प्रभावी उपाय मानला गेला आहे. आता Tarak Mantra आणि स्वामींचा अनुभव यामध्ये एक अभेद्य नाते आहे. आता Swami Samarth आणि Tarak Mantra याचे नाते अगदी अतूट आहे. जेव्हा एखादा भक्त पूर्ण श्रद्धेने आणि एकाग्रतेने श्री Swami Samarth जय जय Swami Samarth या मंत्राचा जप करतो, तेव्हा त्याला स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येते. हा अनुभव प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे येऊ शकतो. कुणाला स्वप्नात स्वामींचे दर्शन होतं, कुणाला त्यांच्या अडचणींमधून मार्ग मिळतो, तर कुणाला मनात एक अनोळखी शांती मिळते. तारक मंत्राच्या जपामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. हा मंत्र केवळ तुमचं मन शांत करत नाही, तर तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटावर मात करण्याची शक्ती देतो. हा मंत्र म्हणजे स्वामींशी थेट संवाद साधण्याचं एक माध्यम आहे.
जेव्हा तुम्ही हा मंत्र जपता तेव्हा तुम्ही स्वामींना मदतीची हाक मारतात आणि स्वामी त्वरित तुमच्या मदतीला, तुमच्या हाकेला धावून येतात, अशी भक्तांची अनुभूती आहे. आता तारक मंत्राच्या जपाचे फायदे काय आणि कोणते अनुभव येऊ शकतात ते बघूया. तारक मंत्राच्या जपाने अनेक फायदे आहेत. सततच्या धावपळीच्या आयुष्यात मनाला शांती मिळवणं कठीण झालं आहे. तारक मंत्राच्या नियमित जपामुळे मन शांत होतं, ताण कमी होतो. कठीण परिस्थितीमध्ये जेव्हा आपण खचून जातो तेव्हा हा मंत्र आपल्याला धैर्य देतो आणि आत्मविश्वास देखील वाढवतो. अनेक भक्तांना असे अनुभव आले आहेत की तारक मंत्राच्या जपामुळे त्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत झाली. शिवाय मन आणि शरीर यांचा जवळचा संबंध असतो. मन शांत झालं की शरीरावर देखील सकारात्मक परिणाम होतो, असे देखील बऱ्याच जणांना अनुभव आले. जेव्हा आपल्यावर एखादं मोठं संकट येतं तेव्हा या मंत्राच्या जपाने त्यातून मार्ग काढण्याची शक्ती देखील मिळते. स्वामी स्वतः आपल्या पाठीशी उभे राहतात. शुद्ध मनाने आणि श्रद्धेने या मंत्राचा जप केल्यास आपल्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील, असे अनेक भक्तांनी अनुभवले आहेत. या मंत्रांच्या सामर्थ्याची अनेक उदाहरणं आहेत. एका भक्ताला व्यवसायात खूप मोठं नुकसान झालं होतं आणि तो पूर्णपणे निराश झाला होता. त्याने एका स्वामी भक्ताच्या सल्ल्यानं तारक मंत्राचा जप सुरू केला. अवघ्या काही महिन्यातच त्याला नवीन व्यवसायाची संधी मिळाली आणि तो पुन्हा यशस्वी झाला. त्याला स्पष्टपणे जाणवलं की स्वामींनीच त्याला मार्ग दाखवला. एका महिलेला तर अनेक वर्षांपासून अपत्य नव्हतं. तिने स्वामींवर श्रद्धा ठेवून तारक मंत्राचा जप सुरू केला. स्वामींच्या कृपेने तिला लवकरच अपत्य प्राप्ती देखील झाली. अशा अगणित लीला आहेत, कथा आहेत, जिथे तारक मंत्राने भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडवले आहेत. आता प्रश्न येतो की या तारक मंत्राचा जप नेमका कसा करायचा? तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे तुमच्या मनात स्वामी समर्थांबद्दल आणि या मंत्राबद्दल अपार श्रद्धा असावी. श्रद्धेशिवाय केलेला जप फक्त शब्दांचा उच्चार ठरतो. जप करण्यासाठी एक शांत आणि स्वच्छ जागा निवडा, जिथे एकाग्रता तुम्हाला साधता येईल. जपमाळेचा वापर करू शकता. 108 मण्यांची जपमाळ यासाठी उत्तम मानली जाते. सकाळी किंवा सायंकाळी तुम्हाला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा तुम्ही जप करावा. दिवसातून किमान एकदा तरी जप करण्याचा प्रयत्न करावा. जप करताना तुमचं मन पूर्णपणे स्वामींच्या चरणी अर्पण करावं. त्यांच्या दिव्य रूपाचं ध्यान करावं. मंत्राचा उच्चार स्पष्ट आणि योग्य असावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Tarak Mantra हा केवळ एक मंत्र नाही, तो स्वामी कृपेचा एक महामार्ग आहे.
या महामार्गावर चालताना तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येईल. फक्त गरज आहे ती शुद्ध मनाची, अतूट श्रद्धेची आणि नियमिततेची. Swami Samarth तुमच्या पाठीशी आहेतच, यावर विश्वास ठेवा आणि या दिव्य मंत्राचा जप सुरू करा. तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल नक्कीच घडून येतील आणि तुम्हाला स्वामींच्या अस्तित्वाची नक्कीच नक्कीच प्रचिती येईल. तर स्वामी भक्तांनो, आता आपण सगळे मिळून 108 वेळा तारक मंत्राचा जप करूया. मन शांत करा, डोळे मिटा, खोल श्वास घ्या आणि माझ्यासोबत हळूच मंत्र जप करा. श्री Swami Samarth जय जय Swami Samarth, श्री Swami Samarth जय जय Swami Samarth, श्री Swami Samarth जय जय Swami Samarth, श्री Swami Samarth जय जय Swami Samarth. महाराज श्री Swami Samarth जय जय Swami Samarth, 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 श्री Swami Samarth जय जय Swami Samarth. महाराज श्री Swami Samarth जय जय Swami Samarth, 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 श्री Swami Samarth जय जय Swami Samarth. महाराज श्री Swami Samarth जय जय Swami Samarth, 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 श्री Swami Samarth जय जय Swami Samarth.
Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Maharaj Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Maharaj Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Maharaj Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Maharaj Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.
Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Maharaj Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Maharaj Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.